आभांडे शेरबाई माहुराचे नाव, आभांडे शेरबाई माहुराचे नाव, अरे कितीतरी दूर बाई दत्ताचे गाव, कितीतरी दूर बाई दत्ताचे गाव. दत्ताच्या वाट आडवी लागे गंगा, दत्ताच्या वाटे आडवी लागे गंगा, माझा दंडवट दत्ताला सांगा, माझा दंडवट दत्ताला सांगा. आभांडे शेरबाई माहुराचे नाव, आभांडे शेरबाई माहुराचे नाव, कितीतरी दूर बाई दत्ताचे गाव, कितीतरी दूर बाई दत्ताचे गाव. दत्ताच्या वाट फुलांच्या बागा, दत्ताच्या वाट फुलांच्या बागा, चला ग सयानो हार गुंपू लागा, चला ग सयानो हार गुंपू लागा. आभांडे शेरबाई माहुराचे नाव, आभांडे शेरबाई माहुराचे नाव, कितीतरी दूर बाई दत्ताचे गाव, कितीतरी दूर बाई दत्ताचे गाव. दत्ताच्या वाट आडी लागे टेकडी, दत्ताच्या वाटे आडी लागे टेकडी, न दुरूनच दिसती माझ्या अनुसयाची झोपडी, दुरूनच दिसती माझ्या अनुसयाची झोपडी.